हॅलो, मी मीनल साळुंके, SalunkheFamily या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमा निमित्त काही एक निराळी डिश तुम्हाला दाखवत आहे, नारळाच्या वड्या माझ्या पद्धतीने आणि माझ्या स्टाईलमध्ये. आणि त्याचं साहित्य मी तुम्हाला आज दाखवत आहे. हे नारळ किस घेतलेलं आहे, साखर, वेलची, दूध, चिमूटभर मीठ लागणार आहे आणि हे घी घेतलेलं आहे. हे एवढं साहित्य आपल्याला नारळाचे वड्या करायला लागणार आहे. तर चला सुरू करूया आपण नारळाच्या वड्या बनवायला. एक चमचा मी तूप घेतलं आहे आणि त्यात हे नारळाचं सारण घालणार आहे. हे थोडं पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं तुपामध्ये, म्हणजे त्यातला ओलसरपणा जरा कमी होतो, म्हणजे सुकं सुकं होतं जरा सारण. हे मी दीड वाटी ना नारळाचा किस घेतला आहे आणि त्यात आपल्याला आवडीप्रमाणे मी त्याच्या अर्ध साखर घालणार आहे. कोणाला गोड कमी जास्त लागतं त्याप्रमाणे पण करू शकता तुम्ही. तर मी साखर घालते. हे दहा मिनटं चांगलं ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे चांगलं. हे आता सारण सारण जरा पातळ होईल, पण घाबरू नका. हे सारण जरा सैलसर झालं तर नंतर आपण एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं. हे आपण स सध्या मंद आचेवरच करत आहोत, कारण खालील भांड्याला लागू शकतो, यासाठी मंद आचेवरच करून घ्यायचं, घाई करायची नाही याला. आपण वर्षातून एकदाच हे पापड करतो नारळाच्या वड्या, म्हणजे त्याला घाई करायची नाही, सावकाश करायचं, कारण खाली लागू शकतो नारळाचा किस आहे तो. तर हे आपण पाच दहा मिनटं असंच हलवत राहायचं आहे सारण.
थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे कसं पातळ सैलसर होतं, तरी पण तुम्ही घाबरू नका. चांगलं एकसारखं आपण हलवत बसायचं आहे, मग काय खाली भांड्याला लागणार नाही. थोडी वेलची पण टाकतो आता. जाडसर वेलची झाली आहे जरा माझी, आपण तुम्ही बारीक करून घ्या चांगली. आता गोळा होईपर्यंत आपण चांगलं हे मिश्रण हलवत राहायचं आहे मंद आचेवर. ह्याचं आपण किंचित मीठ पण टाकू शकतो याच्या आवडीप्रमाणे, कारण मिठामुळे आपण गोड्या गोड्या तर कोणत्याही पदार्थाला चव जास्त वाढते. किंचित टाकायचं आहे. आपण आता हे दहा मिनटं चांगलं ढवळून घेतलेलं आहे. पुरण कसं झालं त्या बघू आपण डिशमध्ये थोडं काढून. जास्त ट्राय करून घ्यायचं नाही, मग ते सुकं सुकं होतं. हे बघा लाडू तयार होतोय, म्हणजे आपलं पुरण आपल्याला हवं तसं झालेलं आहे. आता जास्त काही त्याला करत बसायचं नाही. तर आपण हे डिशमध्ये काढून घ्यायचं आणि थापूया एकसारखं. मग त्याच्यात गरम थोडं असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता मी हे डिशमध्ये सर्व काढून घेते. हे बघा असं हे डिशमध्ये काढून घ्यायचं. खूप गरम आहे म्हणून थापता येणार नाही, थोडं उशिरानं मी ताप थापणार आहे. आणि थोडं थोडं गरम असतानाच वड्या पाडून घ्यायला पाहिजेत. हे पाहिजे. हे जसं तापून घेतलं आपण ह्याच्यात ड्रायफ्रूट पण टाकू शकतो, पण मला आवडत नाही म्हणून मी असं साधंच करते. आणि आपण नंतर थोडं थंड असल्यावर त्याची कापं काढून घ्यायचे आहेत. वड्या पाडूया नंतर आपण थोडं पाच दहा मिनटं असं राहू देत. पाच मिनिटांनी मी तुम्हाला वड्या पाडून दाखवते. तर हे बघा असं थापून घेतलं आहे. आता आपण एक दोन वड्या पाडून दाखवते तुम्हाला. हे बघा या अशा वड्या तयार होतात खोबऱ्याच्या. तुम्हाला माझं माझी माझी ही रेसिपी कशी वाटली ती जर तुम्ही कमेंट करून शेअर, सबस्क्राईब, लाईक करा आणि मला सांगा.